हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तुम्हाला आज इकडं कुठं सकाळी सकाळी कालच्या धरणं मोटराचं कुटाणा करून करून नको झाले. झाडं कसली सुकून गेल्यात म्हणून वर पाणी लावले. झाडांचा कलरच बदलून गेला फार. 2-4 दिवस झालंच पाणी नाही. लागली व्हायला. पाणी लयच उली उली येतं इकडं वर. पाणी चढा नाही, काय झालंय काय नाही. मागं बघायला लागेल निशातले इकडे. इथपर तर याय नाही आता. लय थोडं थोडं येतं कसं भिजवावा. इथं निघले, इथं पण निघले. मी लावून आले तिकडं. तेव्हा काय कालचं झाडून काढायचे. कपडे नेऊन टाकले दगडावर. म्हणलं आधी कपडे धुवावं आणि मग एवढं झाडून काढावं. कसं चाललंय का झाडं, सगळी झाडं सुकले ते सगळी. आज झाडं भिजवायची ते. नंतर ना लसूण आणि पॅक करायचं आहे. धुणं टाकलंय तिकडं दगडावर. टाकीत लावलं होतं पाणी. टाकी आली भरत ही आता.
काय छेती कुठे?
आणि ती चेन का उघडी केली आहे? ती शर्टाची.
तुला कसंच जमा नाही. कसं झालंय माहिती का तुझं रेश्मा?
कसं झालंय तुम्ही दिसा नाही एका जाग्यात थांबा तसं नका.
तुझं कसं झालंय माहिती का?
हां तोक हा कसं झालंय? कसंच पटा नाही मला तुमचं आहे ना, असं तुम्हाला म्हणायचंय का?
काय छेतीला का काय पिळवणूक लावली माझी का?
अयो मी तर काहीच बोलली नाही तुम्हाला.
कळतंय सगळ्याला.
तुम्ही असं माणूस आहे ना,
कसं
ते फक्त मीच जाणू जाणं तुम्हाला, दुसऱ्यांनी कुणी.
नाही नाही, तू म्हणूनच राहिली, तू म्हणूनच राहिली फक्त.
आणि बरोबर आहे की मी म्हणूनच राहिले तर माझ्या जागा दुसऱ्या गेली असती, तुमच्या असल्या ह्याच्यात नुसती राहिली.
मग तो जायचं असतं, मी दुसरी आणली असती.
<laughs> पण नाही ना, ती माझ्या इज्जतीचा सवाल आहे की.
अरे काय का अवघडच झाले बाबा, कमालच झाली म्हण.
हो झालंय की.
एकीच बागाला काम करीना, दुसरीला आणून कोण घालायचं?
अगं हे मोकार झालंय का? एवढा परपंच उभा केला, मोकार केला का?
ते आम्ही करतोय म्हणून झालं या.
हो आता मला पटलं.
मला
काय
दुसरीची हवा बघतो, रोज शिव्या खाऊन मरशील.
त्याच्यामुळे झालंय होय. काय बोलतीला काय,
हो दुसरी हवस राहिली काय आता? जा मग एक सून घेऊन या तुम्हाला बरं हुडकून. जाता का?
हा?
तुम्हाला दुसऱ्या सुनाची हवस घावन म्हणजे जाता का?
गावात.
काय बोलतीला का रेश्मा?
चांगलं बोललं की नाही पटत, राहून द्या. ते तुमचं कोणतरी आलं होतं की नाव काढत होतं, कुठं गेलं रवी भाऊ, कुठे गेलं रवी भाऊ म्हणलं.
आलं गड्या आंघोळ करून.
पाऊस.
म्हणलं रवी भाऊचं कसं व्यस्त आहे, रवी भाऊ 10 वाजल्याशिवाय आंघोळ करत नाहीत घरी असल्यावर, रोजचीच बोंब येते आमची.
आता तर ते काळं बेर नाही गेलं गावऱ्या.
आव आते तो का तिथं समोर, हा तिथंच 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 पेरूच्या ह्याच्यापाशी हाय, तिथंच उचला.
आता हे काळं आलं आणि ते गेलं कुठं?
ती गेला असू द्या. हो का इकडे झाडाला पाणी लावलं. हे झाड तर वाटाणाच आता परत ही होईल मग. तर आधी ह्याला पाणी सोडा. कसली सुकल्या ती, कर्मा नाही एक व्हायलंच आणि पाणी एक याय नाही. एक नळी जुळून आली की एक निसाटी मागं, एक नळी निघून आली की एक निसाटी मागं. माझा हात दुखायला लागलाय पार. तिकडं पाणी येतंय का बघायचंय आणि हेलपाट घालून तर दमून गेली. आत्याचं काय चाललंय घरात काय म्हणून, आत्याचं चाललंय घरात. आत्या म्हणल्या असत्या बाहेर नाचकाम करण्यापेक्षा एका जाग्यावर बरं आहे आपलं.
उठ बस.
आणि अनु गेली शाळेत, काय नको झालंय. तिने आणि तरी हाका मारल्या ती हाताखाली, पण आज तर काय पाचावंच दार नाही.
आज आहे आमची 5 दारू नाही कुठे गेली बस ही आमची?
सगळं कणिक हिमवून ठेवलंय. इथं घातली भाजी शिजाय, काय घातली मला नाही माहिती, कारण का मी आज सकाळ जाऊन घरातच आणणार, मला बाहेर दमून गेली मी.
शेंग घातली शिजायला.
शेंग घातली या, दुधाची किटली इथं दूध होका भरून मांडले या. असं दोन्हीकडे दोन चालले, इकडे गॅसवर पण आणि चुलीवर पण. उगं धड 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 धड.
जायचंय बाय मला लवकर, काय कर.
कुठं जाता लवकर? एवढ्या लवकर सुट्टी होय तुम्हाला?
आता तेवढ्या चपात्या लाटणार की जाणार.
कुठं
जायचंय वर्षे सरादाला आमच्या आत्याबाईच्या भाऊजाईच.
आमची म्हात्रे आहे ना, म्हात्र्याच्या सख्या भाऊजाईचं वरिश्राद्ध आहे आज.
ती बी उराकतंय का काय कोणास.
ते उरकन की बापू गेल्या तर बापून दोघं जायच्यात. बापू कुठं गेल्यात काय म्हणून आमच्या बापू दादा आमच्यात मेळत नसतो, कुठं जात्यात आणि येत्यात तपासच लागत नाही. अयो
गोटमला चहा प्यायचा आहे.
आंघोळ करायला गेल्या तर कोणतरी आले तिकडे भाऊजींची, तर ती म्हणत होतं कुठं गेल्यात कुठे गेल्यात. असला जाळ आलाय पार ते उतरून वर येते.
मग आता काय त्याला इजावला किसतोय ते तरी उन्हाच आहे का? इजला की फारच दुपार.
बिया ती त्याच्यातनं ती काढा. हे सगळंच घेतलंय पसरा खाली.
पटा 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 आता चपात्या घेते लाटून.
धडधड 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 धडधड.
दाडदाडच करणारी आता काही इलाज नाही.
एकंदरीत आलं बाया पाणी कढला गे. एक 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 आता हे कवर चालायचंय काय जणू. गुरांना एकदा खाया टाकते <clears throat> आणि कपडे धुते. ह्यांची किरकिर मागं सगळ्यांची उगं सकाळपासून ऑर्डर घ्यायच्या, परत त्यांना रिप्लाय द्यायचं, कुणाकोणाचं मिस कॉल सुटल्यात, कुणाकोणाचं फोन करायचं, सगळे राहते. आणि काय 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 म्हणतील तर रेश्माताई फोनसुद्धा ग उचला ना. ज्यांनी ज्यांनी मिस कॉल दिल्यात किंवा हाय व्हॉट्सअपलाही टाकले ना, सगळ्यांचं रिप्लाय मिळतील, सगळ्यांना कळेल आपल्या लसणाचं रेट हे सगळं व्यवस्थित सगळ्यांना सांगेन. आणि ज्यांनी ज्यांनी फोन केला त्यांना पण मी माघारी फोन करीन. गुरं वाट बघतात खायासाठी, कपडे धुवायच्या ती घरात, आत्या कशाला हाक मारतात माहीत नाही परत ना. आणि दूध घालायला जायचंय, पोरं गेल्यात शाळेत आणि ह्यांचं आमच्या तिसरंच काहीतरी असतं. आणि तिकडच्या टोकाला पाणी बघायला जायचं त्या रस्त्याच्या कडेला, तिकडे येतंय का नाही माहीत नाही. नाहीतर मोटर बंद करून मोटर परत वड वाढायची आणि त्याच्यात गाळ गुतलाय का डायरेक्ट सकाळी सोडली, काल सोडली, डायरेक्ट गाळातच गेली अशी विहिरीत. तर मग ती वर ओढून आणि नीट करून परत खाली सोडावं लागेल. सगळा कुटाणा आणि झाडं सुकायला लागल्या, त्यामुळं तर जास्तच कामात काम, जास्तच कामात काम. पाणी येतंय का नाही काय माहीत नाही. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. किती झालाय किती नाही मोठा त्रास हो. बाय सगळ्यांना.